नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं welcome आहे आपल्या SMART STUDY KATTA 2.0 या प्लॅटफॉर्मवर. आणि आज आपण पाहणार आहोत मराठी शब्दसंग्रह व त्यावर आयोगाने विचारलेले क्वेश्चन, जेणेकरून आपल्याला येणाऱ्या एक्झामसाठी खूप फायदेशीर ठरणार आहे. असे सर्व क्वेश्चन आपण यामध्ये घेतलेले आहेत आणि त्याचं डिटेलमध्ये एकदम एक्सप्लेनेशन देखील आपण घेतलेलं आहे. तर आपण वन बाय वन क्वेश्चन पाहायला चालू करूया. तर आपण याच्या अगोदर जो व्हिडिओ टाकला होता तोही याचाच पहिला पार्ट होता आणि हा सेकंड पार्ट असणार आहे. त्याच्यामध्ये आपण समानार्थी शब्द घेतलेले आहेत आणि याच्यामध्ये आपण समानार्थी शब्द घेतलेले आहेत आणि हे अत्यंत महत्त्वाचे असे क्वेश्चन आहेत, जेणेकरून तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. भुंगा या शब्दाचा समानार्थी शब्द वापरून तयार केलेले वाक्य अचूक ओळखा. आता ही पण अगोदरच्या क्वेश्चन सारखाच आहे. भुंगा या शब्दाचा समानार्थी शब्द वापरून तयार केलेले. बघा, विलास बागेत फिरतो, तर भुंग्यासाठी इथे कोणताही समानार्थी शब्द नाही. विलास बागेत फिरतो हे कसं आहे, रॉंग आहे. नंतर मिलिंद गाणे गुणगुणत होता, तर मिलिंद म्हणजे भुंगा, तर इथे हा शब्द समानार्थी यूज केलेला आहे म्हणून हे कसं आहे, बरोबर आहे. नंतर रमण येथे दिसत नाही, तर इथे देखील कोणताही शब्द समानार्थी नाही, म्हणजे हे पण चूक आहे. तर अली अजून आला नाही, तर अली हा शब्द भुंग्यासाठी आहे, परंतु इथे का चुकीचा आहे, तर अली हा शब्द इथे दुसरी वेलांटी आहे आणि भुंग्यासाठी जो अली आहे त्याला पहिली वेलांटी आहे अली, म्हणून हे देखील चुकीचं आहे. तर इथे करेक्ट फक्त ब आहे, म्हणजेच अशा प्रकारचा ऑप्शन कोणता आहे, तर 3 नंबरचं उत्तर आपलं करेक्ट आहे, ब बरोबर आहे, बाकी सर्व चूक. नेक्स्ट क्वेश्चन आहे, उत्कर्ष शब्दासाठी समानार्थी शब्द ओळखा. उत्कर्ष, तर पहिला ऑप्शन आहे अभ्युदय, दुसरा आहे अमाप, तिसरा आहे उदय आणि चौथा आहे कमाल. तर ह्याचं करेक्ट आन्सर आहे अभ्युदय. अभ्युदय म्हणजे काय, उत्कर्ष. आणि हे बाकीचे जे शब्द आहेत अमाप, उदय आणि कमाल. अमाप म्हणजे प्रचंड प्रमाणात किंवा जास्त प्रमाणात, उदय म्हणजे उगम होणे किंवा सुरुवात होणे आणि कमाल म्हणजे जास्तीत जास्त. तर 13 नंबरचा क्वेश्चन आहे, दिलेल्या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. गरुड, गरुड याचा आपल्याला समानार्थी शब्द ओळखायचा आहे. पहिला ऑप्शन आहे अद्री, दुसरा आहे विहंग, इथे 3 नंबर चुकून झाले म्हणजे पर्याय अल्टरनेट झालाय, इकडे 2 नंबर आहे आणि इथे 3 नंबर असं अल्टरनेट झालंय. वयंते आणि चौथा आहे अंडज. तर ह्याचं गरुडचं करेक्ट आन्सर आहे वैनते, म्हणजे 2 नंबरचं उत्तर करेक्ट आहे. तर विहंग म्हणजे काय, पक्षी. विहंग म्हणजे काय, पक्षी. अंडज म्हणजे काय, अंडे देणारा, अंडे देणारा हा पण पक्षीच या अर्थाने वापरला जातो. अद्री म्हणजे काय, तर नग किंवा डोंगर नग डोंगर म्हणजे अद्री किंवा गिरी अशा प्रकारे त्याला समानार्थी शब्द आहेत. तर आपला गरुडसाठी काय मग वैनते. नेक्स्ट क्वेश्चन काय, पुढीलपैकी कोणता शब्द वेदांग या शब्दाचा समानार्थी नाही विचारले. नाही म्हणजे कधी कधी आपण फ्लोमध्ये जेव्हा क्वेश्चन सॉल्व्ह करत असतो ना तेव्हा ह्या पण चुका होत्यात, ह्या पण चुका नीट लक्षात घ्यायच्या. इथे नाही विचारले आणि आपण कधी कधी वेदांग वाचतो, इथपर्यंत वाचतो शब्दाचा समानार्थी, लगेच त्याचं समानार्थी शोधून त्याला टिक करून टाकतो. समानार्थी तर पहिल्याच दिसतंय शिक्षा, झालं मग लगेच इथे चुकतोय आपला क्वेश्चन. त्यामुळे सगळा क्वेश्चन नीट वाचायचा. तर वेदांग या शब्दाचा समानार्थी नाही असं विचारले तर पहिला आहे शिक्षा, दुसरा आहे कल्प, तिसरा आहे वेदमूर्ती, वरीलपैकी कोणताही नाही. तर नाही म्हणल्यावर वेदमूर्ती नाही त्याच्यातलं, तर वेदांगाचा समानार्थी शब्द शिक्षा पण आहे आणि कल्प पण आहे. नेक्स्ट क्वेश्चन काय, वारा या शब्दाला समानार्थी शब्द निवडा. वारा या शब्दाला समानार्थी शब्द निवडा. तर मरुत, समर, अनल आणि समीरण. तर मरुत म्हणजे वारा आणि समर अनल आणि समीरण. तर ह्याच्यामध्ये मरुत आणि समीरण हे दोन शब्द वारा या शब्दासाठी समानार्थी शब्द आहेत. म्हणजेच आपलं ऑप्शन अ आणि ड आहे. अशा प्रकारचं ऑप्शन 3 नंबरमध्ये आहे, म्हणजेच आपलं अ आणि ड बरोबर आहे. तर समर आणि अनल म्हणजे काय, तर अनल म्हणजे अग्नी, अग्नी, अग्नी किंवा विस्तव किंवा अंगार, हे सगळे अग्नीसाठी समानार्थी शब्द आहे. अग्नी, अंगार, अनल, विस्तव, आग. तर समर, समर म्हणजे काय, लढाई, लढाई किंवा रण किंवा संग्राम, हे समरसाठी समानार्थी शब्द आहेत. नेक्स्ट क्वेश्चन काय आहे, हे बघा याच्यामध्ये आपण फक्त उत्तर पाहत नाही तर प्रत्येक शब्द एकदम फोडून त्याची चर्चा करतोय आणि प्रत्येक शब्दाचा समानार्थी शब्द पण आपण इथे पाहत आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ कसा म्हणजे तुमच्यासाठी किती महत्त्वाचा आहे तुम्हाला समजून येईल आणि तुम्ही शेवटपर्यंत पाहायला पाहिजेत अशा प्रकारचे व्हिडिओ. तर पुढचा प्रश्न आहे, समानार्थी शब्दाच्या जोड्या जुळवा. राज्यसेवेला विचारलेला क्वेश्चन आहे हा. तर आपल्याला इथे जोड्या जुळवायच्यात. पहिला काय समुद्र, दुसरा आहे कमळ, तिसरा आहे चंद्र आणि सिंह. तर इकडे दिले अंबुज, शार्दूल, इकडे जलधी आणि सोम. तर समुद्रासाठी कोणता आहे शब्द इकडचा, तर जलधी, 3 नंबर. बघा आता लगेच आपण इथे इलिमिनेट करायचं, अशा जोड्याला वेळ जातो म्हणून. तर पहिल्याला 3 आहे, पहिल्याला 3 असणारे कोणते कोणते ऑप्शन आहेत इथे, तर फक्त एक आहे 3 नंबरचा, म्हणजेच बाकीचे ऑप्शन कट झाले. इथेच आपलं उत्तर भेटून गेलं. तरी पण आता इथे आपण एक्सप्लेनेशन पाहतोय म्हणून आपण बाकीचे सगळे पाहणार आहोत. तर कमळला काय आहे अंबुज, चंद्र, चंद्राला काय आहे सोम आणि सिंहाला काय शार्दूल. अशा प्रकारे आपले हे जोड्या लागून जातात.
पुढचा क्वेश्चन पाहूया. योग्य जोड्या जुळवा. निशा, मरकट, इंदिरा आणि हेम. इकडे दिले कपी, कांचन, यामिनी आणि वैष्णवी. तर बघा आता ह्याच्यापैकी जेव्हा जोड्या लावायच्या असतात तेव्हा आपल्याला जो येतोय तो शब्द अगोदर पाहायचा आणि जर काहीच येत नसेल तर थोडंसं लॉजिक लावायचं. आता निशा, निशा तर प्रत्येकाला माहिती आहे. निशा म्हणजे काय? रात्र, त्यालाच यामिनी पण म्हणतात. म्हणजे निशा, यामिनी 3 नंबर. मग आता बघा पहिल्याला निशाला 3 नंबर असणारा ऑप्शन शोधायचे इकडे लगेच. इथे बघा इथे 2 आहे म्हणजे हा कटला, इथे 3 आहे, अजून 3 आहे का कुठे? नाही, म्हणजे हे दोन्ही कटले, म्हणजेच आपलं उत्तर 2 नंबरचं उत्तर करेक्ट आहे. तर 17चं 2 नंबर उत्तर करेक्ट आहे. आता इथे एक जरी लागले तरी आपलं उत्तर निघले, तरी आपण बाकीचं काय ते पाहू. मरकट म्हणजे काय? माकड किंवा कपी, 1 नंबर. इंदिरा म्हणजे काय? तर इंदिरा म्हणजे वैष्णवी आणि हेम, हेम म्हणजे सोने किंवा कांचन. अशा प्रकारे आपल्या जोडे लागलेल्या आहेत. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया आपण. खालील क्ष आणि ज्ञ गटातील चारही जोड्या योग्य जुळवणारे पर्याय उत्तर कोणते? तर हा क्वेश्चन पण कंबाईनला विचारलेला आहे. तर पहिलं काय आहे? पायंडा, दुसरं आहे मृत्यू, तिसरं एदी आणि चौथं आहे आभरण. इकडे काय दिले? अवसान, आरंभ, अलंकार आणि आळशी. तर पायंडा पाडणे, आपण म्हणत नाही का पायंडा पाडले म्हणजे सुरुवात काहीतरी करणे किंवा आरंभ करणे, म्हणजेच पायंडा म्हणजे आरंभ, 2 नंबर. आता बघा इकडे ऑप्शनमध्ये लगेच पाहायचं 2 नंबर पहिल्याला कुठं कुठं येते. हा पहिला आणि दुसऱ्या ऑप्शनमध्ये 2 आहे, पण तिसरा आणि चौथा डायरेक्ट कटत आहे इथे. नंतर मृत्यू, मृत्यू म्हणजे काय? अवसान, 1 नंबर. आता बघा 1 नंबर कुठे आहे? इथे, म्हणजेच आपलं 2 नंबरचं उत्तर करेक्ट आहे, 1 नंबर कटला. तर एदी म्हणजे काय? एदी म्हणजे आळशी आणि आभरण म्हणजे काय? अलंकार. नेक्स्ट क्वेश्चन काय भाऊ? पुढीलपैकी कोणता शब्द भुंगा या शब्दाचा समानार्थी शब्द नाही? आता भुंगा या शब्दाचा समानार्थी नाही. पहिलं काय बघा, भ्रमर, अली, मिलिंद आणि मधुप. आणि इकडे पहिलं ऑप्शन दिले भ्रमर, अली, मिलिंद, मधुप, अली आणि सर्व शब्द समानार्थी आहेत. तर इथे जेवढे दिलेत तेवढे सगळे कसे आहेत? समानार्थी आहेत, म्हणजे 4 नंबरचं उत्तर आपलं करेक्ट आहे. लास्ट क्वेश्चन, चुकीचा गट ओळखा. नेता, प्रणेता, अग्रणी, लीडर. आता हे चुकीचा गट ओळखायचा आहे. याच्यात आपण पाहायचं याच्यात सर्व समानार्थी शब्द आहेत, म्हणजे हा तर चुकीचा नाहीच आहे, कारण लीडर या शब्दासाठी हे सगळे अग्रणी, प्रणेता, नेता हे सगळे शब्द काय समानार्थी आहेत. नंतर मतभेद, तंटा, कलह, झगडा हे सुद्धा शब्द कशाच भांडण या शब्दासाठी समानार्थी शब्द आहेत, म्हणजे हा देखील पर्याय आपला चुकीचा नाही. नंतर काय अंधार, तम, काळोख आणि तिमिर हे सर्व शब्द देखील रात्रसाठी समानार्थी शब्द आहेत, रात्र किंवा अंधार, तम, काळोख, तिमिर. नंतर बघा भास्कर, भूप, भक्षक आणि भय. तर चुकीचा गट आपला हा आहे, ठीक आहे. भास्कर म्हणजे काय, तर आपण पाहिलं होतं भास्कर म्हणजे सूर्य, सूर्य किंवा रवी.
आता भास्करसाठी किंवा सूर्यासाठी आपण भरपूर शब्द समानार्थी शब्द वरती पाहिलेले आहेत वरच्या क्वेश्चनमध्ये, ते पाहून घ्या तुम्ही. भूप, भूप म्हणजे काय तर राजा, राजा, नरेंद्र, त्याला समानार्थी आहेत राजा, नरेंद्र, महिपाल, महिपाल, हे सगळे भूपसाठी समानार्थी शब्द आहेत. तर भक्षक, भक्षकला काय आहे मग भोज्य, भोज्य किंवा खाणारा म्हणजे भक्षक. आणि भय, भयसाठी काय भीती, भीती किंवा घबराट. अशा प्रकारे आपण 20 क्वेश्चन इथे घेतलेले आहेत, परंतु 20 मधून आपण जवळपास 101 शब्द आपण इथे शिकलेलो आहोत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि येणाऱ्या ज्या काही एक्झाम आहेत, म्हणजे ती सरळ सेवा असो किंवा राज्यसेवेपासून कंबाईन असो, कोणतीही एक्झाम असो, त्याच्यामध्ये आपल्याला मराठी असतं म्हणजे असतंच. आणि मराठीसाठी शब्दसंग्रह खूप महत्त्वाचा आहे. आणि मराठीमध्ये जर आपल्याला जास्तीत जास्त स्कोअर करायचा असेल तर, आणि म्हणजे पोस्ट मिळवण्यासाठी तरी लँग्वेज खूप महत्त्वाची आहे, मराठी असो किंवा इंग्लिश असो. आणि त्याच्यामध्ये व्होकॅब खूप महत्त्वाचा आहे. म्हणून हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा आणि अशा प्रकारचे व्हिडिओ तुम्ही बघत चला, ते पण शेवटपर्यंत बघावा. Thank you very much.